वसमतचे जनसर स्वराज्य शक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार गुरु पालेश्वर महाराज यांच्यावर आता भ्याड हल्ला करण्यात आलाय त्यांच्या अंगावर हिरवा गुलाल देखील टाकण्यात आलाय आपण पाहू शकतो महाराजांची प्रकृती अक्षरत गंभीर दिसताना पाहायला मिळते आपल्यासोबत महाराजांसोबत जो व्यक्ती होता त्यांना विचारतात कारण महाराजांना आता बेशुद्ध अवस्थेत महाराज आहेत काय प्रकार घडला होता आम्ही आम्ही आता उद्या सकाळी महाराजाला मतदान करायचं म्हणून इथल्या इथल्या भेटीगाठी घेऊन गिरगावला गिरगावला जाऊ लागलो जात असताना जात असताना तिथे चारी मध्ये लपलेले होते जशी एक आमच्या सोबत स्विफ्ट गाडी होती स्विफ्ट गाडी जशी आम्हाला आमची ओव्हरटेक करून पुढे गेली तशी ते पुढे आले त्यानंतर दिसले का कोण होते नाही तोंडाला त्यानं बांधलेल्या होत्या रस्त्या पाहू शकतो ग्रुप आदेश महाराज यांच्यावर हिरवा गुलाल टाकण्यात आलाय आणि त्यांची प्रकृती अक्षरशः चिंताजनक आहे उद्या मतदान होणार आहे निवडणुकीच्या रिंगणात अकरा उमेदवार आहेत तर आज गुरु पादेश्वर महाराज यांच्या अंगावर हिरवा गुलाल टाकून त्यांच्यावर भार हल्ला करण्यात आलाय त्यांना गंभीर जखमी करण्यात आले राहुल काय काय झाले नेमकं हे सगळे याच्या पायाखाली वाळू सारखेली याने बाप भगवे हे भगवेदारीच्या हातात राज राज बिलकुल काही प्रॉब्लेम का धार्मिक

पी देखी दाए सर मला माहिती मिळाली की महाराजांवर हल्ला झालेला आहे आणि दासरे हॉस्पिटल आले तात्काळ मी इथे पोहोचलोय पी आय साहेब देखील आत्ताच दाखल झाले वसमाल पोलीस स्टेशन चे आय गर्दी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते गुरुपालेश्वर यांचे समर्थक देखील या ठिकाणी काय काय झालं होतं बापूवर हल्ला केला हल्ला कोणा केला बापूवर हल्ला केला हे कोणा केला हे तुतारी वाले